जे होईल ते होईल. उचल पोरीला आणि माझ्या संगती चल. तुला नवरा पाहिजे? तुला नवरा पाहिजे काय? काय सांगतोय? 56 नवरा देणार असं तुला मी.
काकी, शांत बसा.
माझ्या संगती चाल. मी आता तिला ठेवणारच नाही. माझा जीव गेला नाही तर तरी ठेवणार नाही. पोरीला घे आणि वाट धर, चल.
नेऊ शकत नाही ना.
कशी नाही नेऊ शकत? नाही येऊ शकत तू?
नाही नेऊ शकत.
येऊ शकत नाहीस मयुरी?
बारीक समजून घे आता. कशाला सगळीकडे झालंय ना आता कसं?
नाही, सगळीकडे होऊ दे, अख्ख्या जग जाहीर होऊ दे, महाराष्ट्रात कळू दे, मला काय फरक नाही पडत.
12 12.
तुला दुनियाशी काय घेणं देणं पडलंय? तुला दुनियाशी काय घेणं देणं पडलंय? मी तुला नेतोय ना. हा, चल, पेपर घे आणि चल लवकर. मला माहिती आहे रात्री काय झाला ते. आता मला काय घ्यायला लावू नको. एखादा चापर बिपर घे आणि घुसवीन. मी म्हणणार नाही मी तुझी मर्डर करीन करून. माझ्या पुढे चल, चल. मग कुठला कोण येतोय दरवाजात तो मला बघू दे. मयुरी, पोरीला घे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताचा व्हिडिओ बघितल्यानंतर खूप छान वाटला आहे बरं का. तर हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ मागचं सत्य बघा. तर त्या मुलीच्या आईला तिच्या भावना समजल्या आहेत आणि त्या मुलीच्या चेहऱ्यावरून ती आई घरी आल्याच्यानंतर बघितलं आहे की त्या आपल्या मुलीला काहीतरी त्रास झाला आहे. त्यामुळे एका आईचा संताप बघा कसा आहे. तर प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये असे खंबीरपणे आई असेल ना, तर वैष्णवी हगवणेसारखे प्रकरण होणारच नाहीत बरं का. तर ही आई आपल्या मुलीला किती ठामपणे सांगत आहे की तू चल माझ्यासोबत. तर खरं बरोबर आहे. इथं राहून त्रास सहन करून घेण्यापेक्षा कधीही आपल्या माहेरी राहिलेलं सगळ्यात चांगलं आणि असं राहण्यापेक्षा आपल्या मुलीला घेऊन गेलेलं बरं. कारण मुलगी आपली जीव वगैरे देण्यापेक्षा आपल्या घरी राहिलेलं किती पद चांगलं आहे. तर खूप छान बरं का काकू, तुमचं एक नंबर आहे. तुम्ही जर तुमच्यासारखी आई असेल ना, तर खरंच कुठलीच मुलगी आपला जीव देण्याचा प्रयत्न करत नाही की सासरच्या छळामुळे. तर खरंच बरं का, तुमच्या धाडसीला, तुमच्या हिंमतीला खरंच खूप कौतुक करायला पाहिजे तुमचं. आणि तुम्हाला काय वाटतं की सासरी राहून छळ सहन करून आपला जीव गमावण्यापेक्षा माहेरी राहिलेलं चांगलं? नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.